स्वप्न भासोई अतिनयन रम्य ते दृश्य पाहता मनानंद होई. अतिनयन रम्य ते दृश्य पाहता मनानंद होई. अतिनयन रम्य ते दृश्य पाहता मनानंद होई. जणू स्वर्गची असा असावा, जणू स्वर्गची, जणू स्वर्गची, जणू स्वर्गची असा असावा स्वप्न भासोई. अतिनयन रम्य ते दृश्य पाहता मनानंद होई. अतिनयन रम्य ते दृश्य पाहता मनानंद होई. अतिनयन रम्य ते दृश्य पाहता मनानंद होई. मनानंद होई, मनानंद होई.
समाधान त्यापेक्षाही मनाला आनंद वाटू लागतो, कारण इथं आल्यावरती होणारा मिळाला आनंद आणि क्षणोक्षणी मिळणारा हा आनंद, कारण ही सारी वनराई पाहता क्षणी अगदी मन माझं मोहून जाऊ लागतं. आणि याला कारण काय असेल तर चौबाजूनी हा बहरलेला आसमंत, आणि हा आसमंत पाहता क्षणी मन मात्र माझं देहभान विसरून जाऊ लागतं. आणि म्हणूनच साऱ्या सर्वस्वाचा त्याग केला आणि क्षणाचाही विलंब न करता या एकांत स्थळी माझं आगमन झालं. पण हो ना, इथं आल्यावरती जे आत्मिक समाधान, जे आत्मिक सुख मला इथं मिळतं ना, ते अन्य कुठेही मला मिळत नाही. आणि म्हणूनच लगबगीनं इथवर माझं आगमन झालं. हो ना, चौबाजूनी पाहते, सारे हिरवीच्या नजरेनं पाहते, ही अवर्णीय शोभा आणि ही अवर्णीय शोभा पाहता क्षणी क्षणोक्षणी मनाला अत्यानंद होऊ लागतो, कारण हे समोर दिसणारे उंच उंच डोंगर, त्यांच्या बाजूने असणाऱ्या या लतावेली आणि या लतावेली पाहता क्षणी मन मात्र माझं बेधुंद होऊन जातं. क्षणोक्षणी असं वाटू लागतं की या सृष्टी सौंदर्याचा आस्वाद घ्यावा, मनमुराद आनंद लुटावा, आनंद लुटावा, आनंद लुटावा. मन माझे मोहून गेले, मन माझे मोहून गेले, मन माझे मोहून गेले. हे उपवन पाहुनी भारावून गेले. हे उपवन पाहुनी, उपवन पाहुनी, उपवन पाहुनी भारावून गेले. मन माझे मोहिले. सौंदर्य पहा, हे सौंदर्य लता वेली पुष्पात बिलगली. हो ना. लता वेली पुष्पात बिलगली, कोकिळ कुकू मंजुळ बोले. मी पाहते प्रिया. कोकिळ कुकू, कोकिळ कुकू मंजुळ बोले. देह भानमी, देह भानमी, देह भानमी विसरले. हे उपवन पाहुनी भारावूनी. हो ना. हे उपवन पाहुनी, उपवन पाहुनी, उपवन पाहुनी भारावूनी गेले. मन माझे, माझे, माझे. सौंदर्य पहा, सौंदर्य पहा, सौंदर्य पहा, कसे नटली लता वेली पुष्पात बिलगली. हो ना. लता वेली पुष्पात बिलगली, कोकिळ कुकू मंजुळ बोले. मी पाहते प्रिया. कोकिळ कुकू, कोकिळ कुकू, कोकिळ कुकू मंजुळ बोले.
हे सारं सौंदर्य. उपवन पाहुनी, उपवन पाहुनी, उपवन पाहुनी भारावून गेली. हे सारं सौंदर्य, सौंदर्य पहा, सौंदर्य पहा, सौंदर्य पहा. लते लता वेली पुष्पा सभी लगली, लता वेली पुष्पा सभी लगली, कोकिळ कुकू मंजुळ बोले. कोकिळ कुकू, कोकिळ कुकू, कोकिळ कुकू मंजुळ बोले. देह भान
तुला सांगितलं होतं ना?
आता शोधू नको ह्याच वया.
आवडली?
होय.
मजा.
हा.
तिचं नाव, कुठं राहते, सर्व काही विचारून घे.
हा. हा. काय?
घाबरले मी. असंच करावं लग्न आपण आपल्या मार्गाने मार्ग.
का का तुझ्या का का नुसतं जातं होय.
कोणा काका आणि मागचा मार्ग काय होता?
भैरू. हा, त्याला सांगा.
का नाही ओळखत मी तुम्हाला.
हो. ओळखत ना?
तुम्हाला नाही ओळखलं मी.
भैरू, भैरू.
असू द्या.
हा.
बर.
तर तुझा नाव काय?
असंच येऊ लागलं.
मला वाटलं मारलं की.
या माका बघला लाजाक लागला, हसाक लागला.
जा, नाव विचार, नाव विचार.
विचारते विचारते विचारते.
ओ, दुरून बोला, काय बोलायचंय ते.
होय दूर.
दुरून दुरून
सरळ त्याला दूर. हा.
दुरून बोला, काय बोलायचंय.
नाव काय? लत्ता बघून नको.
माझं नाव सुमित्रा.
सुमित्रा.
होतंय काय तुला?
एका नाव सुमित्रा.
काय सांगतोय?
होय.
नाव सुंदर आहे.
हा.
जा, लग्न झालं का विचार.
हा, विचारता.
ओ ओ, इकडे या, इकडे या. माझं नाव तुम्ही मला विचारला, तुमचं नाव काय?
हा. भैरू.
काय काय म्हणाला?
हो. भैरू.
तुमचं नाव?
हो, माझं नाव भैरू. माझं नाव भैरू.
वा, भैरूजी, प्रणाम करते.
भैरूजी. बाबा,
काय झालं काय?
अजून जगात तुम्ही माका कधी भैरूजी म्हटला नाही?
नाही रे,
तिने माका भैरूजी म्हटल्या.
काय सांगतोय? भैरूजी जुळतय जुळतय, जा जुळतय.
हा, ह्यो व्यवहार जुळता बाबा बघतोय आता. भैरूजी काय कोणी म्हणत नाही ना?
हो, बरं.
त्याला म्हटलं भैरूजी.
हो, आता प्रेमानं मायेनं मला बोलायची सवय आहे सर्वांसोबत, प्रेमानं मायेनं.
हा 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 हा. प्रेमान माये आपुलकीन आदर इज्जत आदर.
हो, बरं. काय बोललात?
आदर असा प्रेम असा करायचं चालू.
बरं बरं बरं,
हा हा.
मग ठीक आहे. तुमची ओळख झाली, माझी ओळख झाली. पुन्हा भेटले तर ओळखीचा हात नक्की दाखवेल. पण आता
बाबा,
काय झालं?
त्यांनी वैसराचा हात लायल्या.
काय सांग,
हात लावू नका माका. त्यांनी हात लायल्या.
काय सांगतोय?
हो.
वा, जा, लग्न झालं का विचार.
ओ, तुमचं आत असं काय होतं?
आ तर काय म्हणता, रमता कोण?
नाही मग म्हणजे मी या इथंच.
काय होयसर
हो, इथंच बाजूला.
होयसर बाजूबाजू रवता ना.
तुम्ही मला ओळखलं नाही? अगं बाई,
ओके, काय आता काय करतलो?
ओ खरंच मला तुम्ही ओळखलं नाही?
नाही ओळखा. हुईसरच राहतो म्हणजे जमला.
पाटलांची कन्या.
पाटलांची कन्या म्हणजे मोठा.
हो हो,
हा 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 हा, म्हणजे मोठ्या घराण्यातली तुम्ही.
पाटील घराण्यात आमचा जन्म झाला.
हा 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 हा. म्हणजे उतरत राहता पाटलांची पोर.
बर,
वा, जमला.
काय?
म्हणजे हा, तर काय म्हणता?
बर, अजून काय राहिलं?
होय तर जरासा काम.
माझ्याजवळ
हो तर काय म्हणते, राग धरू नको. हा.
राग कशाला? पहा, राग येण्यासारखं विचारू नका.
हा. आणि इलो तर दी सोडून.
काय?
हो.
कुठे?
पाण्यात. माका राग इलो काय देते पाण्यात सोडून.
तुम्हाला येतो राग?
कधी कधी येता कोणा गावला का आज इलो राग माका. होय, तुझी शपथ.
ओ,
हा हा, तर काय म्हणता?
बरं, ठीक आहे, तुम्ही काय ते बोला, मला राग येणार नाही.
हा,
आणि आला तर तुम्ही सांगितलं तसं करण्याचा प्रयत्न करेन.
सोडून दी पाण्यात. हा, तर लगीन करूचो काय विचार असा?
इश,
ए बाबा!
काय झालं काय?
त्याका लगीन करूचो विचार असा काय विचारलंय? इच्छे काहीतरी असं लाजला.
काय सांगतोयस काय?
होय, अरे हात लावू नका. ओ, तुम्ही हात लावल्यावर नका.
काय
ओ इकडे या, ओ ओ
हा
तुमच्या समेत लग्न करते का विचार?
हा, विचार.
इकडे या.
हा,
पहा माझ्याजवळ एकदा.
काय या सगळं जगामागा जगामागा आज काहीतरी.
ओ ओ
हा हा
ओ, ऐका माझं. पहा माझ्याजवळ पुनश्च पहा, मी अजून लहान आहे ना?
हा, मी आहे लहान. वा! मी लहान असोय वा.
अरे ओ
हो. मी लहान असेल, ती आहे लहान असत.
तुम्ही लहान आहात,
हो हो, लहान आहे मी.
पण हे काय केलं
लहान बाबू असंच करता.
असेल?
हा
पण तुम्ही माझ्या लग्नाचं विचारला, मलाही लग्न करायचं आहे हो, पण माझी सुद्धा अट आहे.
हा हा, हो अरे बाबा बाबा.
हो, आता पहा, माझा जन्म पाटील घराण्यात झालाय, म्हणजे आमच्या तोलामोलाचा वीर हवा की नाही?
हा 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 हा, होय होय होय.
हो की नाही? म्हणजे चांगला धनवान असेल तर त्याच्याशी मी लग्न करेन.
हा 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 हा. अरे देवा, या का होय मोठो.
ओ इकडे या, ओ
हा,
तसं तुम्ही काय करता?
आम्ही काय करतो बाबा आणि मिया काय करतले, काय उकरडे पडले हे उद्या उपाशी.
हो
बाबा आणि मी शोधतो, बाबा तडसून वाट बघतो, आता येतलो आता येतलो. बाबांकाय नाही आणि माकाय ना.
ओ कुणा शोधताय?
आम्ही जगाचा कल्याण करतो.
हा, म्हणजे कल्याण करण्यासाठी माणसांना शोधताय.
हा हा हा.
बर,
अरे देवा, या कवय मोठो बाबाच्या जोळ एक चवी हाडा आणि कवटे आयत नाही.
काही बोललात काय?
आमच्याकडे
म्हणजे तुम्ही काय करता नेमकं?
आम्ही जगाचा कल्याण करतो.
वा,
आम्ही सुखी, नित्य सुखी.
मग तुमच्याकडे धन?
आम्ही आपल्या अपेक्षा काय धन?
हो,
अरे बाबा माझ्या, आमच्याकडे धन खुलता असताना बाबाच्या झोळीत काहीच ना. हा, आमच्याकडे असा तो.
कुठे दिसत नाही मला.
हा, आम्ही घालून फिरलो ना.
तेवढंच आहे
हा, आमच्याकडे किती धन. हा, हात सुद्धा तुमच्या पुरायचो ना.
असेल,
इतका धन असा खाऊन सराचा ना इतक्या.
बरं असेल सुद्धा.
बाबा काय डोळ्यात तुमच्या उघडणार ना. हा, बाबा त्या धनारच झोपता. इतक्या धन आम्ही ठेवलो दडव की त्या फ्रीजान चोर गिरता ते हडेच हा, चोर फिरत असत.
काय कुठे?
ते चोर असत ना असे, त्याच्यामुळे आम्ही दडवून ठेवलो.
बरं, तुमच्या जवळ धन आहे, आमच्या जवळ सुद्धा धन आहे.
हा हा हा.
पुन्हा भेटते तर ओळखीचा हात नक्की म्हणजे फार
काय काय जातो इतक्या? हा. खंय जातो?
चालेल.
जातो कित्याक?
तसा धनवान वीर भेटला ना तर मला सांगा.
हा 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 हा.
हा,
तर काय म्हणतो?
अजून काही राहिलं?
अजूनही रावला, अजूनही काय नाही, आता काहीच नाही. तर काय म्हणतो? तू माझी बाई, मी तुझं नवरो.
काय म्हणाला?
अडकले.
दूर व्हा. काय म्हणाला?
तू माझी बाई, मी तुझं नवरो.
थांबा, हे सारखं इथंच थांबवा.
खरं का मग या काय
काही नाही, हे जुळणार नाही, निघून जा.
बाबा, ह्यो व्यवहार जुळाचा नाही म्हणतो.
काय झालं काय? काळजी करू नको. अरे मी तुला शब्द दिला, तो शब्द सत्य केल्याशिवाय माझा
बाबा काय करा.
यांच्याबरोबर तुम्ही आलात का? नाही नाही, हे वेडेच झाले. यांच्यात लवकर उपचार करा.
उस्ताद मांत्रिक मी आहे आणि हा माझा शिष्य भैरू.
हो, लवकरात लवकर वैद्य
आता हा वेडा झालाय, पण याच्या मुलाशी कारणीभूत तू आहे.
वेडे झाले. मी?
अगं हे अपार सौंदर्य पाहिलं आणि हा माझा शिष्य भैरू वेडा झाला. हा जर बरा व्हावा असं वाटत असेल याच्या सगळं लग्न कर.
हा, कुणाला? मी तुमच्यासमोर हात जोडून सांगते, हे लग्न मला मान्य नाही आणि जिथं माझी इच्छा नाही तिथं कार्यभाग कधी परिपूर्ण होणार नाही.
त्यामुळे तुम्हाला पुन्हा मी हात जोडून सांगते.
कुणा समोर काय बोलताय त्याचा पूर्ण विचार कर.
काय?
माझ्या स्वभावाची कल्पना कदाचित तुला नसेल. जितका शांत स्वभावाचा तितका थंडीवृत्तीचा आहे. माझ्या भैरू समेत लग्न ठर आणि सुखाने संसार कर म्हणतो आहे.
आणि तुमच्या इच्छेप्रमाणे मी जर वागले नसेल तर तुम्ही काय कराल?
का समाधान दिला?
खबरदार म्हणते, मुखाने शब्द मुखात ठेवा.
भैरू समेत लग्न लावून
आतापर्यंत तुमच्याशी मानाने बोलले, मानाने वागले, पण तोच जर मार्ग तुम्हाला ठेवायचा असेल, अजूनही मार्ग मोकळा आहे.
अगं आलाय तो जाण्यासाठी नव्हे.
काय?
लक्षात ठेव, मान अपमानाच्या पलीकडे माझं वंचित झालं आहे. हटाने हटाने इकडे होऊन माझा शब्द अमान्य करण्याचा प्रयत्न करशील तर माझ्या लक्षात ठेव.
तुमचा शब्द म्हणजे परमेश्वराचा शब्द नव्हे, तो मी अमान्य करावा. आणि तुम्ही म्हणजे कुणी परमेश्वर नव्हे की मी तुमचा सारच ऐकावा. एकच तुम्हाला सांगेल, हे मला शक्य होणार नाही.
काय?
आणि म्हणून तुम्हाला सांगते, जाते इथून.
अगं जाणारा हा मांत्रिक नव्हे, तंत्रमंत्राच्या जोरावर तुझं लग्न लावून दिली आणि जर तू अमान्य करण्याचा प्रयत्न करशील कट करून पटकन.
यालाच म्हणतात विनाशकाले विपरीत बुद्धी. आणि हीच विपरीत बुद्धी क्षणभर तुमच्या नाशाचं कारण बने असं वाटत नसेल ना, तर अजूनही तुम्हाला सांगते, जा देवा, जा म्हणते.
अगं नाशाचा विषय या मांत्रिकाला आपल्या जीवनात केला नाही. लक्षात ठेव, आजपर्यंत झटलोय माझ्या शिष्यासाठी. जोपर्यंत त्याचं लग्न लावून देत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही.
मग एक गोष्ट लक्षात ठेवा, या विश्वाच्या ठिकाणी स्त्री शक्तीला कधी कमकुवत समजू नका. हे बांगड्यांचं वजन पेलणारे हे हात तुमच्या कडेसारखे वागून हे सगळं तुम्हाला कळणार नाही.
अशा भ्रमात राहण्याचा प्रयत्न करू नकोस. आता तू एक स्त्री म्हणजे सामान्य स्त्री आहे. स्त्री म्हणजे काचीचं भांड, त्या काचीच्या भांड्याला तडा गेल्यानंतर जोडला जात नाही. तसा तुझ्या शिराचा तडा जाऊ नये असं तरी मला वाटतंय.
माझ्या शिलावरती घालण्याचा प्रयत्न जरी कराल ना, तरी यावेळी माझ्या अंगात प्राण असेपर्यंत, माझ्या कायात काया असेपर्यंत तुम्हाला ही काया तुमच्या स्वाधीन कधी लागू देणार नाही.
आणि स्वतःसाठी जर प्राप्त झाली असेल तर स्वतःच्या पराक्रमाचा योग्य करून ही काया हस्तगत केल्याशिवाय मी तरी
मग शेवटचं फक्त मी तुम्हाला एकच सांगेन, जा म्हणते, जा म्हणते, जा म्हणते. चल जा तू लवकर लवकर, चल जा
अगं!
भावना बाबी आसरा, भावना बाबी आसरा, चल जा, चल जा, चल जा, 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 जा. भावना बाबी आसरा, भावना बाबी आसरा, मनी नको ठेवू, मनी नको ठेवू.
अरे तुला मी शब्द दिलाय.
काय शब्द केलो तर
अरे काळजी करू नको.
वार नीच नराधमा, उन्मत्त सैताना, कोण आहेस तू?
आमची ओळखी तुला नसेल. या विश्वात मंत्र मंत्राच्या जोरावर या विश्वावर अधिराज्य गाजवण्यासाठी आज तत्पर झाला तोच उस्ताद मांत्रिक म्हणतात मला.
उस्ताद मंत्री, काय अपराध माझ्या मुलीनं केला आणि म्हणूनच हा प्रसंग तुम्ही तिच्या बाबतीत निर्माण केला?
उस्ताद मांत्रिक. एक तुझ्या कन्याला माझा शब्द अमान्य करण्याचा प्रयत्न केला.
काय ते? काय
हो हो, तुझ्या कन्याला माझा शब्द अमान्य करण्याचा प्रयत्न केला.
शब्द मान्य केला?
म्हणूनच माझी इच्छा म्हणजे कर, माझा शिष्य भैरू, या भैरूला तुझी कन्या आवडली,
काय इच्छा आहे तुझी? काय ती? हा? काय हे उस्ताद मंत्री, या उपात सुपाशी लग्न लावून देण्यापेक्षा तिच्या जीवनाचा शेवट मी करेन, पण हे लग्न होणे नाही.
हीच माझी इच्छा. या मी बाप आहे, तू कन्येच्या हितासाठी माझ्या बहिणीसोबत लग्न लावून सुखाचा संसार चालले, अन्यथा जीवनाची रांगरांगोळी होईल.
माझ्या कन्येचं हित काय अनहित काय हे पाहण्यासाठी तिचा बाबा जो जिवंत आहे तो अधिकार मी तुला दिलेला नाही.
पण
आणि राहिला प्रश्न तुमच्या इच्छेचा, इच्छा पूर्ण होणे नाही, तुम्ही जाऊ शकता.
आणि जर का माझी साधासाधी इच्छा पूर्ण झाली नसेल तर लक्षात ठेव, तुझ्या प्रेताची पायघडी घालावी लागेल आणि माझी इच्छा पूर्ण करावी लागेल.
तुझी महत्वाकांक्षा पूर्ण होण्याकरता तू जर आम्हाला सत्तेचा जोखा ठेवत असेल तर नाही तुला सोडणार, नाही तुला शिल्लक ठेवणार.
संवारीन मी, संवारीन मी. आ खरे रूप देवा तुझे कोण ते कळेना, खरे रूप देवा तुझे, खरे रूप देवा तुझे, खरे रूप देवा तुझे कोण ते कळेना. तुझ विटेवरी तुझ वैकुंठी तरणा, तुझ विटेवरी तुझ वैकुंठी तरणा. तुला वाया घ्यावा, तुला वाया घ्यावा, शब्द तरी कोण तारे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. आहा, कुठे कुठे शोधू तुला, कुठे कुठे शोधू तुला, तुझे अनंत देवा रे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. आहा.
प्राणाच्या आशेने की मरणाच्या भीतीनं मी तुझे मंत्र तुला त्या ठरणार.
प्राणाच्या आशेने, अरे प्राणाच्या आशेने की मरणाच्या भीतीने नव्हे, या काळ सर्पाला जिंकण्याचा प्रयत्न तू केला.
मग
छातीवरचं काळ सर्प आहे. माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी तंत्र मंत्राच्या जोरावर तुझ्या कन्येला वश करणार.
अरे माझ्या देवाला माझा विश्वास.
देव देव तुझ्या देवाला परमेश्वराला प्रत्येक क्षणा प्रमाण काय पहा. याही मंत्राच्या साह्यानं तुझ्या कन्येला
घाबरू नका.
जय काळ जय काळ.
काय सांगितलं होतं तुला? माझी आज्ञा जोपर्यंत तुला होत नाही तोपर्यंत घराच्या बाहेर पडायचं नाही.
बाबा क्षमा करा ना.
सांगितलं होतं की नाही तुला?
हो, मला सांगितलं होतं बाबा.
मग माझी आज्ञा नसताना सुद्धा या अरण्यात तू एकटी आलीस. ऐक, याच्या पुढं जर असा प्रकार घडला, माझ्यासारखा वाईट दुसरा कोणी नाही. हे घडलंय पहिलं आणि शेवटचं. याच्या पुढं झालं तर मी ऐकून घेणार नाही.
आ.